आज भारतात डाक्टर्स डे साजरा होत आहे. त्याचे सेवेसाठी आदर व आभार. भारतचे प्रसिद्ध चिकित्सक डॉक्टर विधानचंद्र रॉय यांना श्रद्धांजली आणि सन्मान म्हणून 1 जुलै हा दिवस डाक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. 1989 साली भारतमध्ये डाक्टर्स डे साजरा केला जातो. 4 फेब्रुवारी 1961 साली डॉक्टर विधानचंद्र रॉय यांना भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान म्हणजेच भारतरत्न बहाल करण्यात आला होता. डॉक्टर विधानचंद्र रॉय यांचा जन्म 1 जुलै 1982 साली बिहारमधील पटना येथे झाला. फिजिशियन डॉक्टर विधानचंद्र रॉय हे पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री होते. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे रॉय यांना पश्चिम बंगालचे आर्किटेक्ट असेही म्हणतात. जगभरात डॉक्टर्स डेच्या वेगवेगळ्या दिवशी सेलिब्रेशन केले जाते. अमेरिकामध्ये 30 मार्च दिवशी डॉक्टर्स डे सेलिब्रेट केला जातो. ह्यापूर्वी सेलिब्रेशन 9 मे रोजी केला जात होता. इराण, क्युबा ह्या देशात वेगवेगळ्या दिवशी डॉक्टर्स डे साजरा केला जातो. रुग्णांच्या सेवेसाठी 24 तास कार्यरत असणाऱ्या डॉक्टरांना ह्या दिवशी धन्यवाद दिले जाते. त्यांच्या सेवेप्रती ह्या दिवशी आदर आणि आभार व्यक्त केले जातात. ह्याकरिता ग्रीटिंग्स मेसेज पाठवले जातात. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.